नमस्कार. ऊपर वाले भगवान लोक नमस्कार. किती लोक असे आहेत की ते आज फर्स्ट टाइम अशा प्रोग्रामला आलात, पहिल्यांदाच आलात? हॅलो, वा, या पाहुण्या लोकांचं आपण जॉईंट डिस्ट्रीब्युटर स्वागत कसं करतो sir? Okay, thank you. तर नवीन लोक आज जे फर्स्ट टाइम आले त्या लोकांना मित्र या नात्याने माझी एक रिक्वेस्ट आहे, ऐकायची आहे का? हॅलो, ऐकायची आहे का? मित्रांनो, आज तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ काढून इथं आलेला त्या सर नो, आणि तुम्ही एवढे लकी आहात, आजचा दिवस तुमच्या जीवनाला यू टर्न देणारा दिवस राहणार आहे आणि सुवर्ण अक्षरात लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे आजचा. त्यासाठी फक्त तुम्हाला एकच आहे, आजच्या प्रोग्रामचे जे शेवटचे व्यक्ती आहेत त्यांना ऐकल्याशिवाय कोणीही जाणार नाही. हॅलो, जाणार का? तर एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. ओके, टाळ्याने तर सिद्ध करून दाखवलं आम्ही भारतीय आहोत, कारण भारतीय लोकांना टाळी लोकांसाठी वाजवायला आवडतं, स्वतःसाठी टाळी वाजवतच नाही. स्वतःसाठी टाळी कशी वाजवली पाहिजे मित्रांनो? आणि टाळी कधीही पण अशाच हॉलमध्ये वाजवल्या जातात. Yes or no? बाहेर चौकात जाऊन जर टाळी वाजवली तर लोक म्हणतील एवढा चांगला माणूस निघाला टाळी वाजवायला, बरोबर का नाही? म्हणून चान्स भेटला, एकदा पुरेपूर एकदा स्वतःसाठी जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि मित्रांनो, टाळी शो करून वाजवून घेतली नाही तुमच्याकडनं. काही लोक जांभाळ्या देतात ते हॅ करून, म्हणून टाळी वाजवून घेतली तुमच्याकडनं. आलं लक्षात? Okay, thank you. तर जे लोक मला ओळखत नाहीत त्या लोकांसाठी सुरुवातीला ओळख. माझं नाव दत्ता लिंबोळे, प्रॉपर मी हिंगोली जिल्ह्याचा आहे, आता राहायला नांदेडला असतो. तुम्ही जसं आज हा प्रोग्राम पाहण्यासाठी तुमच्या मित्रासोबत, नातेवाईकासोबत, कदाचित एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत आला, ते सर नो? अरे बोला ना, अरे सर नो, त्यांनी तुम्हाला काही ना काही सांगून आणलं, मान्य करताय? तर कोणीही उभं राहून सांगायचं, सर मला असं असं सांगितलं म्हणून मी इथं आलोय. जे फर्स्ट टाइम आले ते. हा आपला देशाचा प्रॉब्लेम आहे, आपण बोलतच नाही. हा, आपण बोलतो कुठं? हा, अरे वा, तुम्ही आलेत का? मला दिसलं नाही, सॉरी. हा, आपण बोलतो कुठं? घरामध्ये नवरा बायकोला आणि बायको नवऱ्याला दात खाऊ खाऊ, आणि इथं बोला म्हणलं की गपचूपच. हा सर, काय सांगून आणला?
माझं नाव कोरडे एकनाथ,
अच्छा कोरडे साहेब बोला,
राहणार नेवासा.
काय सांगून आणलं तुम्हाला?
माझ्याकडे रोहिदास सर आले,
हा
ते प्रॉपर जालन्याचे आहेत आणि माझा विद्यार्थी आहे तो तो माझ्याकडे आला की तुम्ही या बिझनेसमध्ये या
ओके, हा बिझनेस मध्ये या या.
या म्हणजे तुमचं.
अच्छा, म्हणून तुम्ही आला. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ओके, म्हणजे सरांना बिझनेस दाखवण्यासाठी आणला. आणखी अरे बोला ना यार, मुख्यमंत्र्याच्या बहिणी पण बोलू शकता, गपचूप नका राहू, तुम्हालाही चान्स आहे, बोला. सांगितलं असेल ना, आले असेल ना यार नवीन, बोला की. काही ना काही सांगून आणलं, मान्य करताय? हॅलो, मान्य करताय? असं तर कोणी टाइमपास म्हणून इथं आलेला नाही, मान्य करताय? असंच मित्रांनो, ज्या व्यक्तीने मला बोलवलं होतं ती व्यक्ती माझ्यासाठी अनोळखी होती. त्या व्यक्तीचा आणि माझा काही संबंध नाही, अनोळखी व्यक्तिमत्व. आणि तो जेव्हा केव्हा भेटला की तो एक डायलॉग मारायचा, काय, आप मुझे तीस मिनिट दे दो, मैं आपकी जिंदगी बदल डालूंगा. काय म्हणत तो, आप मुझे तीस मिनिट दे दो, मैं आपकी जिंदगी बदल डालूंगा. मी मनातल्या मनात हसत होतो. माझं वय वर्ष तीस होऊन गेलं, तीस वर्षात काहीच नाही बदललं आणि तीस मिनिटात काय बदलणार आहे बाबा. म्हणून हा प्रोग्राम पाहण्यासाठी जातच नव्हतो, टाळा टाळ करत होतो, सेम तुमच्यासारखाच. आज किती लोक फर्स्ट टाइम आले? प्लीज आणखी एकदा हात वर करतील. खरं इमानदारीने सांगा, सहज आले का तुम्ही? हॅलो, सहज आले का? किती नाटकं केले तुम्ही? नाही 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 नाही, मला काम आहे, काम आहे. नाही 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 नाही, नाही, माझा वाढदिवस आहे, वाढदिवस आहे. नाही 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 नाही, माझं लग्न आहे, लग्न आहे. तरीही पण तुम्हाला आज त्या पठ्याने सोडलं नाही सर ना, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. असं ज्यांनी मला बोलवलं होतं त्यांनी एक नाही दोन नाही तीन महिने फॉलोअप घेतला होता. किती महिने? आवाज येत नाही. किती महिने? तीन महिने. आणि एकच डायलॉग त्याचा, काय, तीस मिनिट देतो मैं आपकी जिंदगी बदल डालूंगा. मित्रांनो, हे ऐकून ऐकून डोकं पिकून गेलं होतं माझं पण, माझ्या बायकोचं पण. असाच एक दिवस रविवारचा होता आणि तो सकाळी सकाळी घरी आला आणि डायरेक्ट म्हणतो, सेठ आप मुझे तीस मिनिट दे दो, मैं आपकी जिंदगी बदल डालूंगा. तर माझी बायको मला काय म्हणते, अहो या भैयाने काय किटकिट लावली, एकदा जाऊन तरी या. मित्रांनो, असं म्हणल्यानंतर माणूस जगात कोणाचं ऐकू न ऐकू. अच्छा, म्हणजे इथं समदुखी लोक आहेत इथं. किती लोकांचं बाकी आहे? बाकीवाले एकदा हात वर करतील. बाकीवाले, बाकीवाले, बाकीवाले. बाबांनो, नशीबवाले तुम्ही, नशीबवाले. बायको काय चीज आहे शेजाऱ्याला विचारा, सांगता येत नाही, फोडता येत नाही. गृहमंत्र्याचा आदेश, जा प्रोग्राम पाहण्यासाठी. सगळा काम धंदा सोडला, निघालो प्रोग्राम पाहण्यासाठी. तुम्ही लकी आहात, तुम्ही दिवसा प्रोग्राम पाहताय, मी रात्रीला प्रोग्राम पाहिला, कारण घेऊन जाणारा जरा चतुरच होता.
जोपर्यंत मी त्यांच्या गाडीवर बसलो नाही तोपर्यंत ते काहीच म्हणले नाही. जेव्हा त्यांच्या गाडीवर बसलो की ते हळूच मला म्हणतात, आपल्याला रात्रीचे दहा वाजणार आहे, दहा. गाडीवर बसल्यानंतर घरी मॅडमला फोन करून सांगा. लगेच तिला फोन केला, मला मी म्हणलं मला दहा वाजणार आहेत रात्रीचे प्रोग्राम पाहून येण्यासाठी. ती म्हणली बारा वाजले तरी चालतील पण आज पाहूनच या. असं म्हणल्यानंतर आलो मित्रांनो प्रोग्राम पाहण्यासाठी. आज माझ्या मते इथं प्लॅन कोणी दिला? शुभम सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. ओके, सरांनी जो प्लॅन सांगितला तुम्हाला सर्वांना समजलाय? अरे समजलाय का? अरे वा, औरंगाबादचे लोक सगळे हुशार आहे. जसं तुम्हाला शुभम सरांनी प्लॅन सांगितला मित्रांनो, असाच प्लॅन पुण्यामध्ये एका सॉफ्टवेअर इंजिनियरनी सांगितला. तो मला काही समजला नाही, पूर्ण माझ्या डोक्यावरून गेला. पण तुम्हाला सगळं समजलं म्हणल्यानंतर आता बोलण्यासारखं काही राहिलं का? अरे बोला ना यार, काय राहिलं का? काहीच नाही. आता फक्त एकच, तुम्हाला काय समजलं आणि मला काय समजलं होतं, आपण एवढ्यावरती डिस्कस करू. चालेल का? हॅलो, चालेल का? तर डिस्कस, चर्चा ही एकतर्फी असते का दोन तर्फी? दोन तर्फी. मी पण बोलणार, तुम्हाला पण बोलायचं, मान्य करताय? तर सरांनी तर तुम्हाला काही प्रोडक्ट दाखवले असतील. प्रोडक्ट पाहिले तुम्ही सर्वांनी? हॅलो, पाहिले सर्वांनी? तर अशा प्रकारचे प्रोडक्ट आपण बाहेर मार्केटमधून विकत आणलात का नाही? आणलात ना. सकाळी उठलो, दुकानात गेलो, दुकानाला पैसे दिले, शॅम्पू आणला, डोक्याला लावला, फेस केला, भेटलं काय? काहीच नाही. सकाळी उठलो, दुकानात गेलो, दुकानात पैसे दिले, पेस्ट आणला, दात घासून घेतले, भेटलं काय? काहीच नाही. आणि हे लोक सांगतात फक्त यांच्या दुकानातल्या जर वस्तू घेतल्या तर कमीत कमी किती? अरे बोला ना, कमीत कमी किती? आणि जास्तीत जास्त वर्षाला, महिन्याला, आठवड्याला. मला सुद्धा त्या दिवशी असं सांगितलं. जेव्हा बाराशे म्हणले त्यावेळेस म्हणलं छान छान, मस्त मस्त, बढिया बढिया. पण जेव्हा दोन लाख दहा म्हणले की म्हणलं अरे अरे आपण चुकीच्या ठिकाणी आलो. आठवडा दोन लाख दहा, महिना आठ लाख चाळीस, वर्षाला एक कोटी रुपये कमवता येतात. हॅलो, किती? एक कोटी रुपये. असं म्हणल्या म्हणल्या ज्यांनी आणला त्याला कोपरा मारला मी डायरेक्टच. हे कधी संपते सांग की लोकांना. तो म्हणला का? मी म्हणला हा बिझनेस मला लागतच नाही. का? म्हणलं मला कोटी रुपये लागतच नाही. तर तुमच्यापैकी जणाला कोटी लागतात? कोटीवाले? कोटीवाले? अरे बापरे, बरेच लोक तिथं कोटीवाले. मला कोटी लागत नव्हते बाबा. तुम्हाला कोटी लागतात म्हणल्यावर मला जरा अजबच वाटतं हो साहेब. ओ सूटवाले साहेब, तुम्हाला कोटी लागतात? आता लागतात कोटी? नाही लागत हो. कोणाला गरीबाला लागतात का कोटी? जर असे तुम्हाला जर कोटी रुपये दिले, हॅलो, असे जर तुम्हाला कोटी रुपये दिले, तुम्हाला मोजता तरी येतील का? मी गॅरंटी देऊन सांगतो, गॅरंटी. कोटी रुपये जर तुम्हाला असे दिले ना, तुम्ही सगळे कपडे काढून अंडर पॅन्ट वरती फिरताल इथं असं का औरंगाबाद मध्ये पूर्ण संभाजीनगरमध्ये म्हणणार कोटी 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 कोटी.
अहो, गरीबाला कोटी कशाला लागतं तो? पण thanks म्हणेल त्या व्यक्तीला ज्याने हा कन्सेप्ट समजून सांगितला आणि माझ्या रक्ता रक्तामध्ये उतरवला. असे माझे रोल मॉडेल, माझे भगवान, त्या व्यक्तीचे उपकार मी आयुष्यभर विसरू शकत नाही मित्रांनो. अनोळखी व्यक्तिमत्व. आणि अशा अवस्थेतून हा कार्यक्रम पाहिला आणि हे लोक सांगतात जर इथला शॅम्पू साबण तेल लावून घेतला तर आठवड्याला दोन लाख दहा मिळतात. हॅलो, खरं वाटेल का कोणाला? मलाही वाटत नव्हतं. पण बघा मित्रांनो, आज मी त्या अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवला. काय मी असे तरी प्रोडक्ट मार्केटमध्ये वापरतच होतो, बरोबर का नाही? शॅम्पू साबण तेल तुम्ही पण वापरता का नाही? हॅलो, वापरता का नाही? अशा प्रकारचे प्रोडक्ट आपण मार्केटमधून आणून मार्केटमधल्या लोकांना मोठं करतोय सर ना. आणि मी पण ते आणून मी पालामध्ये राहत होतो, पण गरज नसताना हे प्रोडक्ट घेतले. गरज नसताना जेव्हा मार्केटमधले प्रोडक्ट वापरत होतो, गरज नसता गरज असताना तेव्हा पालात राहत होतो, गरज नसताना हे प्रोडक्ट वापरले, त्याचा परिणाम ऐकायचंय तुम्हाला? त्याचा परिणाम ऐकायचंय तुम्हाला मित्रांनो? हा त्याचा परिणाम असा झाला, या व्यवसायाच्या माध्यमातून पालातून चालू केलेला बिझनेस आज तुम्हाला सांगायला प्राऊड वाटतं. सुरुवातीला मला हजार रुपये आले, बाराशे आले, दहा हजार आले, एक लाख रुपये आले. आज आठवड्याचं इन्कम सर्रास दोन लाख दहा हजार रुपये आठवड्याला मला मिळतात मित्रांनो. ही या बिझनेसची ताकद. कधी आयुष्यात विचार केला नव्हता, कधीच आयुष्यात विचार केला नव्हता. माझ्या खानदानामध्ये कोणाकडे टू व्हीलर नव्हती, पण या बिझनेसची ताकद आहे, या बिझनेसची ताकद आहे. पहिल्या दोनच वर्षामध्ये मी पहिली गाडी घेतली स्विफ्ट डिझायर साडेआठ लाख रुपयाची. त्या गाडीला वीस त्या गाडीला जवळपास दीड लाख किलोमीटर पळवली. दुसरी गाडी घेतली क्रेटा वीस लाखाची, त्याही गाडीला दीड लाख किलोमीटर पळवली. आणि तिसरी गाडी आणली मित्रांनो, त्या गाडीची किंमत जास्त नाही, फक्त सव्वा कोटी रुपयाची B M W X five.